आज सकाळी ना मी लवकर उठले होते, कारण आज माझ्या मुलग्याला आहे ना शाळेच्या तरफती बाहेर खेळायला जायचं होतं आणि मुलगीला कॉलेजलासुद्धा जायचं होतं. मग ते दोघंजणं गेल्यानंतर आहे ना मी घरातली सगळी कामं आवरून घेतली, मशीनमध्ये कपडेसुद्धा लावून घेतले होते. आणि त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की जो रात्रीचा भात आहे ना तो मला वगरून दे. मग मी काय केलं, त्याच्यामध्ये मस्त असं शेजवान चटणी टाकली आणि त्यांना फ्राय करून दिला. आणि ना त्याच्यानंतर आहे ना मी एक साईडला भात बनवला आणि एक साईडला चपात्या बनवून घेतल्या. आणि माझ्या मिस्टरांनी ना मार्केटमधून येताना कोलमी घेऊन आले होते आणि ते मस्त अशी मी धुवून वगैरे घेतली. आणि त्याच्यानंतर मी कांदा आणि टोमॅटो मीठ टाकून मस्त असं तेलामध्ये त्याला फ्राय करायला ठेवलं. आणि माझा मसाला आहे ना ऑलरेडी वाटलेलाच असतो, त्याच्यामध्ये धना पावडर, गरम मसाला, मीठ, हळद हे सगळं टाकलेलं असतं. फक्त बनवताना त्याच्यामध्ये लाल मिरची पावडरच टाकली होती मी. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही बघू शकता कालवण इतकं छान झालं होतं ना. माझा मुलगा ना खेळून आला होता आणि त्याला शाळेत जायचं होतं, म्हणून मी त्याच्यासाठी जेवणसुद्धा वाढलं होतं. बघा मी त्याला जेवायलासुद्धा दिलं. त्याच्यानंतर मी गेली टॅरेसवरती कपडे सुकवायला. बघा 12 वाजता मी कपडे सुकवायला गेली होती टॅरेसवरती. Thank you.